नमस्कार मंडळी, आता आळंदीमध्ये आहे dindi आणि दिंडीमध्ये इतके इतके पब्लिक येत आहेत ना, खूप येत आहेत, कारण हे आहेत सगळे वारकरी. आता मी जेवढ्या लोकांना भेटले ते इतक्या दूर दूरून आलेले लोक आहेत. तर आत्ताच मी अजून एक ग्रुप आहे, खूप मोठा ग्रुप आहे, त्यांना भेटले. महाराज आहेत ते. मी त्यांची सगळी चौकशी करते की ते महाराज कुठून आलेत आणि पहा खूप जण आहेत. आणि अजून आता आपण या सगळ्यांची भेट घेऊन सगळ्यांशी गप्पा पण मारणार आहेत. पण मला महाराजांविषयी जास्त ऐकायचं की ते कुठून आले आणि किती लोकांना घेऊन आलेत आळंदीमध्ये दिंडीसाठी. तर जय हरी महाराज.
जय हरी, जय हरी.
कुठून आलाय तुमचा सगळा ग्रुप?
आमचा हिंगोली जिल्हा, वसमत तालुका.
अच्छा, किती जण आहेत सगळे?
150, 175 लोक आहेत.
150, 175. किती वेळ लागला तुम्हाला इकडे यायला?
याला तरी आम्ही 13 तारखेला घरून निघालो.
13ला? बरंच टाइम लागला तुम्हाला इथे यायला.
महाराष्ट्र दर्शन केलं ना.
अरे वा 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 वा, खूप छान.
हां.
आता या दिंडीमध्ये तुम्ही आला तेवढ्या लांब, तुम्हाला काही त्रास वगैरे असं काही?
भगवंताच्या माऊलीच्या कृपेनं काडी एवढाही त्रास नाही.
बरोबर आहे, कारण आपल्याकडे जगात भारी pandharpur आळंदीची वारी हो. इथं आलेला सगळ्यांना देव एकदम सुखरूप आणतो, सुखरूप पोहोचवतो आणि आनंद सोहळा हा वेगळाच राहतो. आता तुम्ही सगळेजण इथे पूर्ण चालतच जाणार ना दिंडीला?
हो, चालत जा.
अच्छा, आता आपण परत परत सगळे पाहूयात तुमचं सेटिंग वगैरे तुम्ही कसं लावलंय काय नाही. इथे कोण सुविधा करते तुमची? इथे कुणी सगळं म्हणजे पाहिलं इथे राहायची व्यवस्था वगैरे?
हे आपले तापकीर साहेब होत आळंदीकर.
अच्छा, तापकीर साहेबांनी केलेली सुविधा आहे सगळी.
हां,
तर खूप छान, ते खूप छान सुविधा करतायत. तुमचं जेवण वगैरे सगळं असं सगळं आनंदी आनंद आहे ना?
सगळं आनंद आनंद. हो.
तर खूप छान. आणि सगळ्यांना तुमचा प्रवास एकदम असा सुखाचा आनंदाचा हो. आपण अजून पण तुमचा सगळं जे आहे सगळ्या लोकांची भेट घेऊन आपण यूट्यूबवर टाकणार आहोत, कारण आळंदीची वारी करण्याचं भाग्य ज्याला आहे तो जगात तेवढा श्रीमंत दुसरं कुणी नाही.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
भरपूर गाड्या आल्यात तुमच्या.
हे मुलं हे आमचे मालकच dindi व्हायचं.
अच्छा,
माझ्या पोळ्याचे 15 रुपये हरकत.
बरे आहेत का आजी? बरे आहे ना? <laughs> दिंडीला वारीला? हो, हे तुम्ही हातात लय छान घातलंय, काय घातलंय?
हा चांदीच आहे. अहो बाई, आजीबाई चांदी सोनं घालून निघाला वारीला तर हो. <laughs> छान दिसायला लागलात, छान दिसायला लागलात. सगळेजण छान आहेत. तर आपण आता भेटूयात सगळ्यांना. चला जेवायला, जेवा जेवा जेवा. कसं आहे जेवण, चांगलं आहे का? दिंडीमध्ये सगळ्यांसोबत असे मस्त जेवायला भेटतं बघा, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. तुम्ही सगळे कुठालचे आहेत? वसमत. ओके, हिंगोली. आज भेटलो तर आपण हिंगोलीच्या सगळ्यांना आणि अजून पण भेटणार आहोत. जेवण करून सगळे विश्रांतीचा समय आहे सगळ्यांचा, कारण थकले असतील सगळे. <laughs> आराम करतायत सगळे इथे. काय चाललंय यांचं आवरा आवरी. <laughs> इंद्रायणीहून आलात का? हो ना. वसमत,
हिंगोली जिल्हा.
हिंगोली, नांदेड. बर बर. तुमचं नाव काय?
कलावती गजानन खोलगाडगे.
तुमचं? तुमचं?
सुवर्णमाला सिद्धेश्वर रावते.
अरे वा, चला या सगळ्या जणी बघा. अनुसया बाई. अच्छा, हे बघा त्या सगळे जण आहेत. एवढं छान छान आता तयार होत आहेत. मस्त सगळे फ्रेंड ग्रुप आहेत सगळे आणि छान दिंडीमध्ये चाललेले आहेत सगळे. आणि या आजींनी पण बघा पायात किती छान घातलंय, हे दिसतंय का? <laughs> चांदीचे असे एकदम असे टप्पर टप्पर घातलेले आहेत <laughs> आणि खूप छान छान दिसत आहेत सगळ्या जणी. तर आपण आता सगळ्यांची भेट घेऊयात, कसे सगळ्या जण आहेत. खूप छान वातावरण आहे दिंडीचं. हे या कसे जण आराम करतायत बघा सगळेजण. विश्रांती चालू आहे, विश्रांती सगळ्यांची. हे सगळे विश्रांती करतायत.
जेवून पिऊन मस्त.
जेवण केलं? जेवण झालं का? झालं झालं, ओके. इकडे चालू आहे स्वयंपाक है ना? गो किती भारी पोळ्या केल्यात, किती भारी भारी पोळ्या चालू आहेत. <laughs> सगळं किचन आयटम चालू आहे इकडे यांचा, भाजी पोळ्या बघा. कारण दिंडीमध्ये खूप काही काही सगळा संसार सोबत लागतो आहे ना. आता या सगळ्या जणी आहेत बघा, मैत्रिणी मैत्रिणी दिसायला लागलात.
हो, दोघी मैत्रिणी.
मैत्रिणी आहेत काय? होय. कोण?
जवळ बसाव.
अहो जवळ जवळ
जवळ जवळ या.
जवळ जवळ या सगळ्या मैत्रिणी. हो, कुठून आलात? वसमत. सगळ्या वसमतचे ग्रुप आहे हा. आणि छान आहे. जेवण वगैरे झालं का? कसं वाटतंय दिंडीत आल्यावर?
आम्हाला चांगलं वाटतंय.
छान वाटतंय ना? चांगलं आहे, चांगलं आहे. किती वर्ष झालं दिंडीत येतात?
आम्ही लय वर्ष झाली, मला सांगा येत नाही.
हा, 25 वर्षापासून दिंडीत येतात तुम्ही. अरे वा, खूप छान. इथे बघा हा सगळा ग्रुप असा बसलाय, सगळा ग्रुप. हे पहा सगळेजण बसलेत, सगळे छानपैकी दिंडीमध्ये आलेले लोक आहेत.
हो का ह्यांचं घ्यायचं
काकूबाई, कसं वाटतंय दिंडीत? उत्तम, <laughs> भारी वाटतंय. इकडे पाल लावायचा कार्यक्रम चालू आहे, ते सगळं व्यवस्थित. हो, पावसा पाण्याचं सगळं. हा हा घेत ना. अच्छा, या काय dindi चालू आहे इकडे. जय हरी माऊली. या या, जेवा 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 जेवा. कसं वाटतंय दिंडीत आल्यावर? हो ना, छान छान. खूप जण आहेत. हा, sangita kothari. हा, खूप छान आहे. आता सगळे पायी पायी जाणार आहेत का? अरे लहान लेकरं? हो, ते पण. अच्छा, भेटायला आले तो. ओके ओके. म्हणलं लहान लेकरं दिंडीत चालले का आतापासूनच? जातील ना. हो, आता तुमचे. हा, छान छान छान. हे पहा, जेवण चालू आहे इथे फर्स्ट क्लास. या जेवायला सगळे. अरे नमस्कार महाराज. बरं बरं बरं, चला, योगा योगानी भेट झाली महाराज तुमची. टाकते टाकते. चला चला या. तुमचं नाव काय?
रुपजाबाई परमेश्वर राठोड.
बर, रुपजाबाई यांचा ह्या विठ्ठलाच्या भक्त आहेत आणि ह्या सुंदर गायक आहेत असं म्हणायला लागलेत सगळे. तर आपण आता सगळेजण मिळून ह्यांचं एक छोटस असं गाणं ऐकूया. अरे आम्हाला ऐकायचं ना पण. कशाला हसायला लागलेत सगळेजण या? हो ना, का एकदम आपण सुंदर एक आहे ना गाणं ऐकणार आहे सगळे ह्यांचं. कारण कसं आहे माहितीये का, दिंडीत आल्यावर इथं जी मज्जा आहे ती जगात नाही. आणि मला पण ऐकायचं, कारण खूप जण म्हणले त्यांचं गाणं खूप चांगलं आहे. तर आपण हे कोण द्या? अरे बापरे, हे सगळे कलाकार सगळेजण खूप छान आहेत. तर आपण सगळ्यांशी भेटूया आणि सगळ्यांचं गाणं ऐकूयात.
म्हणते बरं, वाजवावं लागतंय हो.
हे बघा आता यांची तयारी चालू आहे. आपला एक मस्त काहीतरी गाणं म्हणणार आहेत ह्या.
ए भाऊ, या इथं माझ्यापाशी.
आणि खूप जण आहेत बघा, सगळे आपली dindi मस्तपैकी आहे सगळेजण.
काय वाजवावं लागतंय नो म्हणायचं.
तर आता ह्या ताई म्हणणार आहेत एक छानस गाणं.
थांबा थांबा त्यांना इकडे भाऊ.
चालू.
आळंदी हे गाव पुण्य भूमी ठाव, आळंदी हे गाव पुण्य भूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे दैवताचे नाव सिद्धेश्वर, आ दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर. 84 सिद्धाचा सिद्ध भेटे मेळा. आ 84 सिद्धाचा सिद्ध भेटे मेळा. ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही, ऐसा सुख सोहळा स्वर्ग नाही. आ ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही, ऐसा सुख सोहळा स्वर्ग नाही. 84 सिद्धाचा सिद्ध भेट मेळा. आ 84 सिद्धाचा सिद्ध भेटे मेळा. विमानाचे दाटे पुष्पाचा वर्षाव, स्वर्गाहून देव करतात. आ विमानाचे दाटे पुष्पाचा 84 सिद्धाचा सिद्ध भेटे मेळा. आ 84 सिद्धाचा सिद्ध भेटे मेळा. नामा म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पवरे. आ नामा म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पवरे. 84 सिद्धाचा सिद्ध भेटे मेळा. आ 84 सिद्धाचा सिद्ध भेटे मेळा. सोहळा स्वर्गे नाही, ऐसा सुख सोहळा स्वर्ग नाही. आ ऐसा सुख सोहळा स्वर्गे नाही, ऐसा सुख सोहळा स्वर्ग नाही. 84 सिद्धाचा सिद्ध भेटे मेळा. आ 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा. स्वर्गे नाही ऐसा सुख सोहळा स्वर्गे नाही. आ ऐसा सुख सोहळा स्वर्गे नाही. ऐसा सुख सोहळा स्वर्गे नाही. 84 सिद्धाचा सिद्ध भेटे मेळा. आ 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा.
खूप भारी, खूप भारी, खूप भारी. आणि आता मी सांगते ना, भारतातला सगळ्यात मोठा सोहळा असेल काही तर ती आहे आपल्या आळंदीची pandharpur ची वारी. कारण असा सोहळा जगात कुठेच नाही. त्याच्यामुळे आपण आपल्या YouTubeवर दाखवणार आहोत की आपल्या भारतातला सगळ्यात भारी सोहळा कशा पद्धतीने साजरा केला जातो.